नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारताच्या हद्दीमध्ये घुसून पाक पुरस्कृत इस्लामी अतिरेक्यांनी केलेला हल्ला लक्षात घेता आता पाकला धडा शिकवण्याची हीच वेळ अशी सार्वत्रिक प्रतिक्रिया व्यक्त होतीये. देशाच्या नागरिकांना पाकिस्तानला धडा शिकवला जाणं अपेक्षित आहे, त्यांना युद्ध सुद्धा केलं जाणं अपेक्षित आहे. पाकिस्तान जन्माला आल्यापासून भारताच्या खोड्या काढतोय. यापूर्वी पाकडे थेट लढायचे, पण युद्धात भारताकडून हरल्याच्या नंतर पाकड्यांनी आता भाडोत्री अतिरेक्यांना भारताच्या विरुद्ध वापरायला सुरुवात केली आहे. त्या अतिरेक्यांना रसद पुरवठा पाक बिनदिक्कत करत असल्यानं या पाकचं कंबरडं मोडा अशी अपेक्षा सगळ्यांना आहे. यासाठी युद्ध हा पहिला पर्याय जनतेला जरी वाटत असला तरी पहिल्यांदा हल्ला कोण करणार हा प्रश्न येतोच. शुक्रवारी भारतानं उत्तर प्रदेशातल्या गंगासागर एक्सप्रेसवे म्हणजेच महामार्गावर वायुदलाच्या विमानांचं लँडिंग आणि टेक ऑफ करून दाखवलं. अशी क्षमता असलेला गंगासागर हा भारतातला चौथा, तर रात्री सुद्धा विमान उतरू शकेल असा एकमेव महामार्ग बनलाय. या महामार्गावर शहाजहांपूर जवळच्या जलालाबाद इथं 3.5 किलोमीटर लांबीचा सलग रस्ता मार्ग उपलब्ध झालाय. यावर शुक्रवारी लढाऊ विमानांच्या उतरण्याचं आणि उड्डाणाचं प्रात्यक्षिक सादर करून महामार्गाच्या जवळ भारतीय वायुदलानं आपत्कालीन स्थितीत विमानतळ उभारण्याची क्षमता विकसित केली आहे. शुक्रवारी भारतानं इथं राफेल, सुखोई, मिराज 2000, मिग-29 आणि जग्वार या विमानांचं यशस्वी प्रात्यक्षिक संपन्न केलं. भारत जेव्हा स्वतःच्या युद्ध क्षमता विकसित करतो तेव्हा आपल्याला हे सुद्धा समजून घ्यायला हवं की भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान युद्ध संघर्ष झाला तर तो कुठे होईल.
फुल फ्लेज वॉर होईल याची शक्यता कमी जरी त्या ठिकाणी असली तरी शॉर्ट स्विफ्ट लिमिटेड स्ट्राईक करून भारत आपले लिमिटेड ऑब्जेक्टिव्ह, मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल करू शकतो आणि त्यासाठी मात्र ड्रोन वॉरफेअरच्या माध्यमातून किंवा सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून किंवा जर गरज पडली तर एरियल स्ट्राईकच्या माध्यमातून पाकव्याप्त काश्मीरमध्ये हल्ले करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. हे सगळं लक्षात घेता पहिला हल्ला हा नक्कीच भारतातर्फे त्या ठिकाणी होणार आहे, पण त्या ठिकाणी मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल करण्यासाठीच हा हल्ला असणार आहे, ना की फुल फ्लेज वॉर आपल्याला पाकिस्तान विरुद्ध छेडायचा आहे.
भारताच्या क्षमता विकसित होत असताना पाकिस्तानच्यासाठी भारतातला काही प्रदेश हा निश्चितच अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याचसाठी भारताच्याकडून सुद्धा प्रत्युत्तर अपेक्षित आहे. आपण भारताचा नकाशा समोर पाहतो आहोत. या निमित्तानं आपल्याला कोणकोणत्या भागांवर कुठे हल्ला होऊ शकतो याचा एक अंदाज बांधता येईल. पहिला हल्ला जर झाला तर तो स्वाभाविकरित्या कराचीतून मुंबईवर असेल किंवा मुंबईतून कराचीवर असेल. त्यानंतरचा पुढचा हल्ला संभवतः इस्लामाबादवरून दिल्लीवर आणि दिल्लीतून जी प्रत्यक्ष हँड टू हँड फाईट म्हणतात, म्हणजे दोन सैन्य प्रत्यक्ष एकमेकांना भिडतात, ते कुठे भिडतील असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर असेल अमृतसर आणि त्याच्याच जवळचा असलेला पंजाबमधला परिसर. याच्यानंतर जर एखादा लांबचा हल्ला अपेक्षित असेल तर तो पाकिस्तानच्या हैदराबादमधून भारतातल्या हैदराबादेत किंवा भारतातल्या हैदराबादेतून पाकिस्तानच्या हैदराबादेत संभवतो. पाकिस्तान आपल्या ज्या दिशेला आहे त्या दिशेला भारताची असणारी प्रमुख शहरं ही पाकिस्तानच्या निशाण्यावर असतील आणि त्याचमुळे सगळ्यात पहिलं शहर हे पाकिस्तानच्यासाठी लक्ष साधण्याचं आहे मुंबई. तर मुंबई भारताच्यासाठी कराची हे अत्यंत महत्त्वाचं बंदर आहे, जे उद्ध्वस्त केल्याच्या नंतर पाकिस्तानची निम्मी सैन्य शक्ती ही कमकुवत ठरू शकते. नवी दिल्लीवर हल्ला करण्याचं स्वप्न भलेही इस्लामाबाद बघत असलं तरी पण ते तितकं सोपं नाही. अशा स्थितीमध्ये भारताच्या निशाण्यावर पाकिस्तानचा कोणता प्रदेश आहे आणि पाकिस्तानच्या निशाण्यावर भारताचा कोणता प्रदेश आहे ते या नकाशाच्या माध्यमातून दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. पाक विरोधात युद्ध पुकारा अशी भूमिका सातत्यानं व्यक्त होतीये. पहलगामच्या हल्ल्यामध्ये ठार झालेल्या पर्यटकांच्या कुटुंबानं ही भूमिका मांडली आहेच, शिवाय भारतातला विरोधी पक्ष त्यासाठी सातत्यानं आग्रही आहे आणि त्यातही भारतातले काही ठराविक मुसलमान चेहरे जरा जास्तच युद्धाच्यासाठी पुढाकार घेताना दिसतायत.
इन लोगों को ऐसा जवाब मिलना चाहिए, छोटी मोटी बात से सुनने वाले नहीं हैं, कि इन्हें याद रहे। इन्हें याद नहीं हुआ है कि अब वक्त आ गया है कि एक आर और पार की बात हो जाए।
पाकिस्तानवर हल्ला करण्याची सूचना करणारे हल्ला कसा करायचा, कुठे करायचा ते सुद्धा सांगून मोकळे झाले आहेत. या सगळ्यांनी पाकिस्ताननं बळकावलेल्या भारताच्या भूभागाला परत मिळवण्यासाठीचा मुद्दा लावून धरलाय. म्हणजेच पर्यायानं POK अर्थात पाकव्याप्त काश्मीर भारतात परत आणा असा यांचा आग्रह आहे.
अब के बार अगर कुछ एक्शन ले रहे तो घर में घुस के बैठ जाना, घर में घुस के मारते बोले ना, अब घर में घुस के बैठ जाना, खत्म, ये होना चाहिए।
पीओके ले लेना सर।
नहीं, अरे गवर्नमेंट खुद बोल रही। एक बात सुनिए, पीओके नहीं, पीओके का रेजोल्यूशन है पार्लियामेंट का, भारत की पार्लियामेंट का रेजोल्यूशन है, वो भारत का है बोल के। तो BJP क्या बोलती, घर में घुस के बोले, डैश डैश बोले, हम बोले घर में घुस के बैठ जाओ आप।
और पाक ऑक्यूपाइड कश्मीर की 24 सीटों को आरक्षित रखा गया है, क्योंकि हम अभी भी मानते हैं, जिसको जो बोलना है वो बोले, इस सदन में बोला हुआ शब्द इतिहास बनता है। मैं आज फिर से कहना चाहता हूं, पाक ऑक्यूपाइड कश्मीर भारत का है, हमारा है और हमसे कोई नहीं।
आता ज्या पाकव्याप्त काश्मीरची चर्चा इतक्या सातत्यानं होते आहे त्या पाकव्याप्त काश्मीरमधल्या एका चिंतेच्या घटनेकडे आपलं लक्ष आम्ही वेधू इच्छितो. जी दृश्य समाज माध्यमात सध्या उपलब्ध आहेत त्या आधारे समोर आलेला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसलेल्या हमास अतिरेक्यांचा आहे. भारताच्यासाठी ही चिंतेची बाब आहे. पॅलेस्टाईनमधील अतिरेकी संघटना हमास पाकव्याप्त काश्मीरमध्ये सक्रिय असल्याचा गुप्तचर यंत्रणेचा अहवाल यापूर्वीच प्राप्त झालाय. तशा संदर्भातली काही दृश्य समाज माध्यमात पसरली आहेत, ती आम्ही आपल्यापर्यंत आणतो आहोत. या दृश्यफितीची पुष्टी आम्ही करणार नाही, पण सध्याच्या घडीला बातमीतला एक महत्त्वाचा भाग म्हणून समाज माध्यमात काय प्रसारित होत आहे ते आम्ही आपल्यापर्यंत निश्चित आणू इच्छितो. अतिरेकी संघटना हमास याच्या अस्तित्वामुळे पाकिस्तान भारतामध्ये अतिरेकी धाडण्याच्यासाठी सीमेलगत भुयारं तयार करतोय आणि त्यातूनच अतिरेक्यांची रसद दहशतवादाला पुरवली जातीये. ही भुयारं तयार करण्याचं तंत्रज्ञान हमासला चांगलंच अवगत आहे. इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या सीमेरेषेवर अशाच प्रकारची भुयारं तयार करून त्या भुयाराच्या माध्यमातून इस्रायलमध्ये हमासचे अतिरेकी पोहोचतात, तिथे आपलं दहशतवादी कृत्य पूर्ण करतात आणि गुपचूप पुन्हा आपल्या सुरक्षित प्रदेशामध्ये येतात.
हे सगळं करण्याच्यासाठी ज्या पद्धतीची भुयारं विकसित करण्यात आलेली आहेत त्याचीच ही चित्रफीत समाज माध्यमांमध्ये उपलब्ध आहे. अशीच भुयारं भारतीय लष्कर यंत्रणांना आणि संरक्षण विभागाला भारताच्या जम्मू काश्मीर परिसरात सापडली आहेत. विशेष म्हणजे या भुयारांची एक तोंड हे भारतीय हद्दीत तर दुसरं तोंड हे थेट पाकिस्तानच्या चौकीमध्येच उघडतंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे हा सुवर्ण क्षण आलेला आहे की हे चक्र आता उलटं फिरवायचं आहे. असं सांगितलं जातं की भारताने कुठल्याही बाहेरच्या देशावरती कधी आक्रमण केलं नाही, पण आपलेच जे भूभाग आहेत ते घेण्याकरता मात्र आक्रमण करणं आवश्यक आहे. आणि ह्या वेळेसचं आक्रमण असं असलं पाहिजे की पाकिस्तानचा नामोनिशाण राहिलं राहता कामा नये. म्हणजे इतका मोठा त्यांच्यावरती हल्ला झाला पाहिजे की त्यांचा कणाच मोडला पाहिजे. यापुढची 50 वर्ष पाकिस्तान नाव कुठे दिसलं नाही पाहिजे.
युद्धाच्यासाठीची चर्चा होत असताना आपल्याला हे सुद्धा लक्षात घ्यायला लागेल की भारत आणि पाकिस्तान रणांगणात जर एकमेकांच्या समोर आले तर भारताची आणि पाकिस्तानची निवडक आणि निर्णायक क्षमता नक्की कशी कुठल्या पद्धतीची असेल. भारत आणि पाकिस्तानची सैनिक क्षमता आधी आपण लक्षात घेऊ. यात भूदलाच्या बाबतीत भारत वरचढ आहे. भारताकडे 21 लाख सैनिक आहेत तर 13 लाख ही पाकिस्तानची आर्मी आहे. भारताचं वायुदल हे 3 लाख सैनिकांचं आहे. पाकिस्तानचं वायुदल हे अवघं 79,000 सैनिकांचं आहे. नौदलाच्या बाबतीत भारत आणि पाकिस्तानची क्षमता तशी समसमान आहे. भारताच्याकडे पाकिस्तानच्या तुलनेनं दुप्पट किनारा प्रदेश असताना सुद्धा पाकिस्तानच्याकडे 1.25 लाख नौसैनिक आहेत. भारताच्याकडे आत्ताच्या घडीला 1.5 लाख नौसैनिक असल्याचं सांगितलं जात आहे. सैनिकांच्या पलीकडे सुद्धा युद्ध क्षमतेच्यासाठी आवश्यक असलेली शस्त्रास्त्र कोणाकडे कशी आहेत तेही पहा. सर्वप्रथम युद्धनौकांचा विषय केला तर भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान पाकिस्तान या बाबतीत अत्यंत कमकुवत आहे. भारताकडे 2 युद्धनौका आहेत, पाकिस्तानकडे आहेत 0. विनाशिका म्हणजे थेट हल्ला करणाऱ्या नौकांच्या बाबत भारताकडे 13, पाकिस्तानकडे 0. भारताकडे 18 पाणबुड्या आहेत, पाकिस्तानच्याकडे 8 पाणबुड्या आहेत. वायुदलाच्या बाबतीत भारताची क्षमता दमदार आहे, 1417 विमानं आपल्याकडे आहेत. रणगाड्यांच्या बाबतीत भारत 3982, पाकिस्तान 2687. हेलिकॉप्टर्सच्या बाबत भारत 739, पाकिस्तान 371.
वो ये न समझ ले कि हमारे 27 नागरिकों का जान लेकर ये लड़ाई जीते हो। मैं सभी आतंक फैलाने वालों को कहना चाहता हूं कि लड़ाई का अंत नहीं है, एक मकाम है। हर व्यक्ति को चुन चुन कर जवाब भी मिलेगा, जवाब भी लिया जाएगा।
भारताच्या या क्षमता पाहता पाकिस्तान भारतावर खुलेआम हल्ला करण्याचं स्वप्न पाहू सुद्धा शकत नाही, हेच वास्तव आहे. तज्ज्ञांच्याकडून याला अधोरेखित तर केलं जातच आहे, पण त्याचबरोबर पाकिस्तानला उद्या किंमत मोजायची वेळ आली तर त्यांची परिस्थिती किती भयावह असेल याचा अंदाज सुद्धा त्यांना येत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे हा सुवर्ण क्षण आलेला आहे की हे चक्र आता उलटं फिरवायचं आहे. असं सांगितलं जातं की भारताने कुठल्याही बाहेरच्या देशावरती कधी आक्रमण केलं नाही, पण आपलेच जे भूभाग आहेत ते घेण्याकरता मात्र आक्रमण करणं आवश्यक आहे. आणि ह्या वेळेसचं आक्रमण असं असलं पाहिजे की पाकिस्तानचा नामोनिशान राहिलं राहता कामा नये. म्हणजे इतका मोठा त्यांच्यावरती हल्ला झाला पाहिजे की त्यांचा कणाच मोडला पाहिजे. यापुढची 50 वर्ष पाकिस्तान नाव कुठे दिसलं नाही पाहिजे.
भारतापेक्षा सैन्य लढाईमध्ये पाकिस्तान कमकुवत आहे, म्हणूनच तो दहशतवाद आणि हेरगिरीच्या माध्यमातून भारताला कमकुवत करू पाहतोय. राजस्थान इथं असलेल्या गुप्तचर विभागानं पाकिस्तानच्या ISI या दहशतवादी संघटनेच्यासाठी हेरगिरी करण्याच्या जैसलमेर इथला रहिवासी पठाण खान याला अटक केली आहे. तो बराच काळ ISI ला संवेदनशील माहिती पाठवत असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. त्यानं अनेकदा पाकिस्तानाचा दौरा सुद्धा केला आहे. राजस्थानच्या गुप्तचर विभागानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलंय की पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप पठाण खान विरुद्ध सिद्ध होतोय. अधिकृत गुपित कायदा 1923च्या अंतर्गत त्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याला सुमारे 1 महिन्यापूर्वी ताब्यात घेण्यात आलं आणि तेव्हापासूनच त्याची चौकशी सुरू होती. पठाण खान 1 मे 2025 रोजी अटकेत आहे. पठाण खानला 2023 मध्ये पाकिस्तानला गेला असताना त्यांनी पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेशी आपलं संधान बांधलं अशी माहिती मिळतीये आणि आतापर्यंत त्यानं भारताशी केलेली गद्दारी पैशाच्यासाठी केली असं सुद्धा समजतंय.
आपला मुख्य ऑफिस असायला पाहिजे. सैन्याची हालचाल, एअरफोर्सची हालचाल, नेव्हीची हालचाल, यामुळे पाकिस्तानवरती दबाव इतका वाढला पाहिजे की त्यांना वाटायला पाहिजे की भारताचा हल्ला हा केव्हा होऊ शकतो, केव्हाही होऊ शकतो आणि त्याच्यामुळे ते एकदम अचानक स्वतःला वाचवण्याकरता प्रतिहल्ला करतील. आणि ही कारवाई सुरू पण झालेली आहे. गेले 7-8 दिवस पाकिस्तानी सैन्य हे LOC वरती फायरिंग करतायत. का करताय? कारण त्यांना दाखवायचं आहे की आम्ही इथे आहोत आणि आम्ही फायरिंग करून तुम्हाला आत येऊ देणार नाही. म्हणजे मुद्दाम फायरिंग करून ते त्या भागात भारतीयांनी येऊ नये म्हणून ते फायरिंग करतायत. याच्याशिवाय पाकिस्तानची विमानं ही त्यांची ही घिरट्या मारतायत आकाशामध्ये. हल्ला झाला तर ते पटकन तयार असतील, त्यांच्या बोटी पण बाहेर आहेत. तर म्हणून आपण हा दबाव कायम ठेवायला पाहिजे आणि त्यांना युद्ध करायला भाग पाडायला पाहिजे.
केंद्रीय गृह मंत्रालयाच्याकडे NIAनं आपला अहवाल सादर केलाय. आपल्याला ठाऊक असेल की सध्या पहलगामचा हल्ला आटोपल्याच्या नंतर NIA पहलगामच्या परिसरामध्ये तपास यंत्रणेच्या चौकशीच्या निमित्तानं सक्रिय झालेली आहे. NIAनं आपल्याला दिलेल्या अहवालात प्राथमिकदृष्ट्या असं म्हटलंय की लष्कर ए तोयबा, ISI आणि पाकिस्तानच्या लष्करानं मिळून एक कट रचला आणि त्याद्वारे पहलगाम इथं पर्यटकांवर हल्ला केला. आतापर्यंत 150 जणांची याबाबत चौकशी सुद्धा करण्यात आलेली आहे आणि यात प्रामुख्यानं नाव समोर येतंय ते मूसाचं. हाशिम मूसा हा पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड आहे असं समजलं जात आहे. हाशिम मूसाची एक आणखी ओळख आहे, त्याला नावानं सुद्धा ओळखलं जातं. पाकिस्तानच्या सैन्यामध्ये तो कमांडो म्हणून कार्यरत होता. पाकिस्तान स्पेशल फोर्सचाही तो भाग होता आणि तिथंही त्याला कमांडो प्रशिक्षण मिळालंय. लष्कर ए तोयबानं त्याला अतिरेकी म्हणून प्रशिक्षित करून काश्मीरमध्ये धाडलं. मूसानं पहलगाममध्ये 3 स्थानिकांची मदत घेतली असं तपास यंत्रणांना कळलंय. भारतीय तपास यंत्रणांनी त्या संबंधातल्या कारवाया सुरू केल्या आहेत. 3 दहशतवादी जे पाकिस्तानमधून भारतात आले त्यांनी हा हल्ला राबवला आणि त्याला काही स्थानिकांची सुद्धा मदत मिळाली.
एकीकडे हेरगिरी आणि दुसरीकडे चर्चित चेहऱ्यांच्याकडून भारत विरोधी प्रसार, अशा विविध हत्यारांच्या मदतीनं पाकिस्तान सध्या सक्रिय आहे. पाकिस्तानच्या याच हत्याराला निष्प्रभ करण्याच्यासाठी ज्या ज्या पाकिस्तानच्या क्रिकेटरकडून भारत विरोधी वक्तव्य होत आहेत त्यांच्या समाज माध्यमांवर आता बंदी घालण्यात आलेली आहे. भारतानं तशी विनंती मेटा या कंपनीला केली. पाकिस्तानचा क्रिकेटपटू शाहीन शाह अफ्रिदी, बाबर आझम, रिझवान यांच्या समाज माध्यमातल्या अकाउंटवर भारत सरकारच्या विनंतीमुळे मेटानं आता बंदी घातली आहे. भारतात राहून त्यांची ट्वीट किंवा त्यांची भूमिका आता वाचता येणार नाही. या निमित्तानं एक सिद्ध होत आहे की पाकड्यांची भारताच्या विरोधामध्ये आमने सामने लढायची क्षमता तर आता पुरती संपून गेली आहे आणि म्हणूनच हे सगळे रडके धंदे ते करतायत.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील 26 पर्यटकांवर हल्ला झाल्यानंतर भारताने सुद्धा आता उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात आता सायबर ऍक्टिव्हिस्ट मोठ्या प्रमाणात झाले ना. आता सध्या जी बातमी येत आहे ते 10 लाख सायबर अटॅक खऱ्या अर्थानं भारतावर होता. विविध इस्लामिक असेल किंवा इंडियन विषय असेल, अशा लोक इथून सगळ्या मोठ्या सायबर हल्ले होत्या भारतावर. कसं बघता आपण?
सायबर हल्ले हे होणारच आहेत, कारण पाकिस्तानकडे आपल्याशी लढण्याकरता पुरेसं सैन्य नाही आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्या दुसऱ्या प्रकाराने हानी पोचवता येते का हे त्याचं ध्येय आहे आणि त्यात त्याला मदत करायला चीन आहे. चीन हा सगळ्यात मोठा जगातला सायबर ॲक्टिव्हिस्ट आहे. त्यांनी युरोपमधल्या 4 देशांचं इन्क्लुडिंग ब्रिटन सायबर नेटवर्क उद्ध्वस्त केलं होतं, अमेरिकेचं सायबर नेटवर्क उद्ध्वस्त केलं होतं. आपल्या इथे सुद्धा त्यांनी काही वेळेला आपली नॉर्दर्न ग्रीड इलेक्ट्रिसिटी जी आहे ती फेल केलेली होती. काही वेळेला आपले एअरफोर्सचे विमानं जी आहे ती त्याच्या सायबर हल्ल्यामुळे पडलेली आहेत. तर हे हल्ले होणार आहेत, पण आपल्या भारतामध्ये सुद्धा आपण याच्याविरुद्ध पूर्ण तयारी केलेली आहे. काही हल्ले झाले आहेत, पण त्याच्यातले सक्सेसफुल किती झाले हे अजून कोणालाच माहीत नाही आहे. त्यामुळे त्याच्याबाबत जास्त चिंता करणं योग्य नाही. ज्यावेळेला ते सरकारच्या कुवतीबाहेर जाईल त्यावेळेला सरकार स्वतःच सांगेल की सायबर हल्ल्यांपासून तुम्ही सावध राहा.
याच निमित्तानं थेट युद्ध पुकारण्यापूर्वी भारत चाचपणी सुद्धा करतोय की पाकिस्तानच्या दहशतवाद पोचण्याच्या यंत्रणेलाच कसं उद्ध्वस्त करता येईल आणि त्याच्यासाठी पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आवळण्याचं काम भारतानं हाती घेतलंय. FATF च्या ग्रे लिस्टमध्ये भारत पाकिस्तानचा समावेश व्हावा याच्यासाठी आंतरराष्ट्रीय दबाव तयार करतोय. ही यादी 2018 मध्ये तयार झाली आहे. या माध्यमातून आंतरराष्ट्रीय संस्थांच्याकडून पाकिस्तानला मिळणारा आर्थिक पुरवठा निश्चितच रोखता येईल असे प्रयत्न भारताचे आहेत.
ही आर्थिक मदत मिळणं कठीण झालं तर पाकिस्तान भिकेला लागेल आणि त्या माध्यमातून पाकिस्तानची आणखी आर्थिक कोंडी करून दहशतवादाला होणारा अर्थपुरवठा टाळण्यासाठी भारत प्रयत्न करेल. पाकिस्तानला सध्या $7 बिलियन इतका निधी उपलब्ध होतो. या निधीचा वापर दहशतवादी कारवायांच्यासाठी होतोय, तोच भारताला टाळायचा आहे.
भारताने आता पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचेही प्रयत्न चालवलेले आहेत. 2018 ते 2022 या कालावधीत पाकिस्तान FATF म्हणजे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स च्या करड्या यादीत होत्या. ही जी FATF नावाची संस्था आहे ती वेगवेगळ्या देशांच्या फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट त्यांच्या या संस्थांच्या सहकार्याने ही संस्था काम करते आणि त्याच्यात ते ते देश आपल्याकडच्या आर्थिक व्यवहारांची माहिती या संस्थेला कळवतात आणि त्याच्याद्वारे जे देश खास करून दहशतवादाला पाठिंबा देतात किंवा ज्याला अंमली पदार्थांच्या व्यवहारात ज्यांचा समावेश असतो त्यांना या करड्या यादीत टाकलं जातं. या यादीत जर त्यांचा समावेश झाला तर त्यांना आंतरराष्ट्रीय नाणेनिधी किंवा जागतिक बँक यांच्यासारख्या संस्थांकडून कर्ज मिळणं अवघड होतं.